न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri साईबाबांवर देशविदेशातील लाखो भक्तांची श्रद्धा आहे. याच श्रद्धेपोटी भाविक श्री साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. दिनांक 30 सप्टेंबर रोजी नारायणगाव पुणे येथील रहिवासी साईभक्त श्रीमती साधना सुनील कसबे यांनी श्री साईचरणी 123.440 ग्रॅम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सोन्याचे कडे अर्पण केले आहे. याची किंमत 13,12,538 रुपये असून हे सुंदर नक्षीकाम असलेले कडे श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्तांचा सत्कार केला आहे.
ओम साईराम. आज मला खूप आनंद होतोय का मी माझ्या परिवाराबरोबर बाबाच्या दर्शनासाठी आलो आणि बाबाला काहीतरी द्यायची मला संधी भेटली, कारण का लहानपणापासून बाबाच्या भक्तीमध्ये आहे आणि छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये राहत असताना बाबाची भक्ती करायला सुरुवात झाली आणि आज मला बाबांनी एवढं सुखी जीवन दिलंय, त्यामुळं मी बाबांना आज काहीतरी देण्याची इच्छा झाली, पण बाबांनी आज माझ्याकडनं एक पायातलं कडं करून घेतलं. कारण पायातलं कडं द्यायचा पण उद्देश असा आहे, कारण बाबांनी मला आयुष्यभर त्यांच्या पायाजवळ राहावा आणि पायाजवळ ठेवावं यासाठी मी बाबांना कडं दिलेलं आहे. ओम साईराम. मी साई संस्थान असेल, त्याचबरोबर गाडीलकर साहेब असेल, यांचे खूप खूप आभार मानतो. आमचा आदर सत्कार केलात, माझ्या फॅमिली मित्रपरिवाराचा आदर सत्कार केलात. धन्यवाद. ओम साईराम.
न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.